जय शिवराय भावांनो, आता आम्ही चाललो श्री मलंगगडावर, बाली किल्ल्यावर. तर आता आम्ही वरती आलो श्री मच्छिंद्रनाथ यांच्या इथे समाधीच्या इथे बघू शकताय. तर आमच्या सोबत आहे हे ना इथं विक्की आहे, विशाल आहे आणि माझे पुढे मित्र आहेत. तर बघू शकता आपण मेन स्टार्टिंग पॉईंटवर आलेलो आहे. तर बघा आता मेन गाईज, आता आम्ही पोचलोय महादरवाजा इथे. तर ही आहे पीरमाची. ही समोर बघता ही इथं आहे पहिला महादरवाजा, तो आहे सोनमाची ना तो आहे बाली किल्ला. तिथं आपल्याला जायचं आहे. तर या कॅमेरा जास्त दिसत नसेल, तर तिथे बघा माणसं जातात, आता पुढे गेलेत ते महादरवाजा इथे. ह्यो आहे महादरवाजा. काहीच आमचा फुल्या मॅन बघा असा जारा आहे, चढता दिसता या होतो. एकदा जी पोचलो सोनमाचीवर, समोर तुम्ही बघू शकता ते पायरं पीक तो इथलाच आहे, तुम्ही बघू शकता की चोर दरवाजा आहे ह्यो, त्या काळातला चोर दरवाजा. सगळ्यात बळकट काय बोललो तो मलंगगड यो का तो फाईट बोललो तो योच आहे. तुला कसं वाटतं, फर्स्ट टाइम आले तू?
बरं वाटतं, छाती भरून आली वरती येता येता, पण आता रास भारी वाटतं. अशक्य सुंदर असा सह्याद्री. या बाटल्या बिटल्या फेकू नका कोणी इथं डोंगरावर.
तर विक्कीलाच, विक्की तुला कसं वाटतं?
पहिलीच बार आहे आपली आयशी.
आणि तुला चढायला पण जरा वैताग येतो माहिती आहे आम्हाला.
जरा वैताग तर.
गाईज, आता आम्हाला बघा आमचे मित्र भेटल्यात, केतन भेटले आणि संभाजी पाटील बघा असं झोपलंय.
भेटले नाही तुम्हाला घ्यायला घालते आल्या हो.
आम्हाला घ्या ते आलंय. आणि काला होता बघा.
मोबाईल बघता.
मोबाईल लागते ITVचे बोलतो बघा. विक्या, कसा वाटतं तुला?
मला बरं वाटतं. तुझी गांड फाटली पहिल्या.
आपले दुर्गसेवकचे मेन अध्यक्ष आपले सोमनाथ सर यांच्यावर आता आपण किल्ल्याच्या माहिती घेऊ.
जय शिवराय. हा कल्याण तालुक्यामधला श्री मलंगगड. जसं आपण बघता खाली की याला मलंगही म्हणतात, पण मलंग म्हणजे कोण? जे आपले मच्छिंद्रनाथ होते, नाथ संप्रदाय, नाथ संप्रदायाच्या उत्तरेमध्ये त्यांचे साधू संत फिरायचे, त्यांना उत्तरेमध्ये मलंग म्हणायचे. आणि हे आपले मच्छिंद्रनाथाचाच हा गड आहे. इथे आपण बघू शकता खाली त्यांची तपस्याची गुफा आहे, तो त्यांचा मंदिर आहे. 1952मध्ये यांनी काबीज केलेली ही जागा आहे वक्फ बोर्डच्या अंतर्गत. पण मलंग म्हणजे मच्छिंद्रनाथ, त्यामुळे मच्छिंद्रनाथाचा हा गड आहे. शेवट इथे मराठ्या विरुद्ध इंग्रज इथं युद्ध झाला. त्या युद्धानंतर जेव्हा मराठ्यांचा पाडाव पडला तेव्हा ब्रिटिशांनी तुम्ही जे आले त्या पायऱ्या सगळ्या ब्रिटिशांनी तोडलेत का मराठ्यांची परत इथं एकत्रितपणा येऊ नये म्हणून आपले प्रत्येक गडकिल्ले हे ब्रिटिशांनी का तोडले, तर मराठ्यांचा एकत्र येण्याचा केंद्र म्हणजे हे गडकिल्ले होते. म्हणून त्यांनी पहिले आपला केंद्रबिंदू तोडला, त्यामुळे आपले मराठे दुभागले गेले. ते दुभागले, ते आजवर दुभागलेलेच आहेत. आपापसामध्ये तुम्ही बघता आपल्या मराठी माणसं कधीही एकवटत नाही, पण ही माणसं काही क्षणाचा फक्त एक नावापुरते ते एकवटतात. त्यांच्यासारखी एकी आपल्या धर्मामध्येही आली पाहिजे. त्यामुळे आपण गडकिल्ल्यांना येणे गरजेचं आहे, गडकिल्ले जपणे गरजेचं आहे. तर आपण बघू शकता वर ही ह्यांची काबीज सुरू होती, म्हणून आम्ही मागच्या वर्षी भगवा लावलेला आहे. तुम्ही वरती जाऊन भगवाही बघू शकता.
40 फुटाचा आहे.
2.5 दिवसा अथक प्रयत्नाने तो 47 फुटी भगवा आम्ही तो वर नेऊन ड्रिलिंग करून वर बसवलेला आहे. त्याची आपण रितसर परवानगी घेतली होती, कारण पत्रावर गेले अतिक्रमण हे आपल्या धर्मात नाही आहे.
त्याच्या दोनदा केसेस झाल्या.
नाही, केसेस नाही झाला, कारण आम्ही 6 महिने पाठपुरावा करत होतो. कारण वरती आधी एक भगवा होता, तो भगवा जीर्ण झाला होता, म्हणून आम्ही बदलण्यासाठी पत्रव्यवहार केला होता. 6 महिन्यानंतर आम्हाला अथक प्रयत्नाने परवानगी मिळाली. त्यासाठी महेशदादा गायकवाड यांनी आपल्याला मदत केली परवानगीसाठी. आणि 6 महिन्यामध्ये आपण निधी जमा करून तो सगळा पाईप, बिल्डिंग सगळं मटेरियल, जागा वागा बघून आपण ठेवली. आणि 6 महिन्यात परवानगी मिळाली तेव्हा आपण तो रितसर लावला. कारण आपण कुठेही काबीज करत नाही, आपल्या धर्मामध्ये काबीज धर्मच नाही आहे. त्यामुळे आपण काबीज न करता रीतसर परवानगी घेऊन कायद्यानुसार कामं करू तर ते टिकतात, नाहीतर हेही उठायला वेळ लागत नाही. कारण ह्याच्याकडे लक्ष दिलं तर अगोदर खूप छोटी जागा होती, पण आता हळूहळू घरं वाढत चालली, इथला झाडं तोडत चालली, इथली घरं वाढत चालली.
अतिक्रम वाढत चाललंय.
पण वन विभाग इथे ह्यांच्यावरती लक्ष देणार नाही. पण आपण छोटासा काही इथे केला तर लगेच आपल्यावरती कारवाई होते. काय ह्यांच्यावरती कारवाई काय होऊ शकत नाही हे आपण विचारू शकत नाही त्यांना, कारण राजकारण्यांच्या वरद असतंच असतं. वर राजकारण्यांनी जर मनावर घेतला, वन विभागाने मनावर घेतला तर हे कधीही हटू शकतो. एवढाच बोलेल आणि थांबतो. जय शिवराय.
जय शिवराय.
शिवाजी महाराज के, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज के जय. भवानी, जय भवानी, हर हर हिंदू राष्ट्र के.
पोचलो बाली किल्ल्यावर. तर केतन बघा आपलं, खूप दम लागलेला आहे. बघा आपला धान्य कोतार, त्या काळातलं धान्य कोतार होतं हे. तर आता तो चांगल्या अवस्थेमध्ये नाही आहे. तर आता तो चांगल्या अवस्थेमध्ये नाही आहे, तुम्ही त्याच्या आतून बघू शकता. गेली मोहीम झाली होती तेव्हा ते गवत होते, साफ केले होते धान्य कोठार. बघा आपला शक्ती दादा आपल्याला थंडगार पाणी वाटतो टाकीतून.
फिरीज फेल आहे.
फिरीज फेल आहे, बरोबर बोलतो दादा. किल्ल्याचे ते 7 टाके आहेत ते बघा आता. आणि आणि विक्की चालले पुरे पुरे नाव जोराला. मी आवाज त्या करीन तिथं बघू शकता, मासे बी नाहीत. तसेच आपले अनिकेत दादाचं SHREE MALANGGAD adventure channel आहे.
आम्हा साऱ्यांचा तू बाप, मनामधी नाही भाव.
दादा, तुम्हाला आमच्यासोबत ट्रॅकिंग करताना कसं वाटलं?
आम्हाला जरा पहिले सकाळी सकाळी जरा गार गार वाटला, नंतर जसं वर चढत चढत गेलो तेव्हा गरम व्हायला लागला. उतरताना तर लय फाटली, पण आमच्यासोबत जर आमचे मयूर गायकवाड होते, त्यांनी आम्हाला लय मदत केली. पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत त्यांनी असं आम्हाला सुखरूप खाली आणलं.
आमच्या डबल डबल आमच्यासोबत येणार का?
तुमच्यासोबत येणार, पण तुमच्यासोबत नाही येणार, म्हणजे यांच्यासोबत येईल मी.
का मग मी का वाईट आहे का?
तू वाईटच आहेस. SHREE MALANGGAD ॲडव्हेंचरला आणि फॉलो करा.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडाची ही व्यथा आता राजा, करू.